सुट्टीच्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठून दीदीला परेशान करणे हेच आमचं आवडतं काम. तिला झोपायचं तर परत झोपत पण नाही दिवसभर. झोपू देऊ घे.
आपण तिला कवर झोपायचं. तिला एवढं मिनिटासाठी झोपली, एवढं मिनिटासाठी, एवढं मिनिटासाठी.
तिला झोप येते, तिला झोपू दे. तुला कोण उठ म्हटले का? स्कूल असल्यानंतर उठतो का? किती उठवायला लागतंय. आणि आज सुट्टी आहे तर उठून बसलाय.
ते मला
सुट्टी म्हटलं की जाग येते, हो ना? आणि स्कूल असल्यानंतर झोप येते. आणि फ्रेंड्स, हे आहे आजचं दुपारचं आमचं जेवण. चपाती, भाजी, राईस केलेला आहे संध्याकाळचा गरम, दही आणि थालपीठ केलेलं आहे. आणि रितिका काढत आहे मेहंदी आर्ट्स. मग म्हटलं त्यासाठी छानपैकी एक हँड ड्रॉ करून घे आणि त्यानंतर त्यावरती तुला जे काही ड्रॉइंग करायचं आहे ना आर्ट्सचं, मेहंदीचं, ते तू करून घे. तर खरंच हिने खूप छान मेहंदी काढलेली आहे. ओ साहेब, तुम्ही कपडे घाला ना.
बघू दे.
तू जा बरं.
बसू दे थोडा वेळ, बसू दे.
अरे, असं का बसतो रे तू सतत?
तेच तर.
जा, नाही तर हे बघ, टॉवेलच ओढतोय. दाखव फिंगर काय केले. फिंगर्स तर मस्त वाटत आहेत हे बघ.
थांब.
छान केली.
हा, ठीक आहे, सोड, काय नाही होत. उलटी पडली की बॅग. मी एका मिनिटात येते हा.
फायनली रितिकाची मेहंदी ड्रॉइंग काढून झालेली आहे आणि खरंच खूप छान काढलेली आहे. ती फक्त आणि फक्त 10 इयर्सची आहे आणि एवढी सुंदर तिनं मेहंदी आर्ट काढलेलं आहे आणि खरंच तिचं कौतुक करावं तेवढं मला तर कमीच वाटतं. खूप छान वाटलं.
खतम.
काय खतम? टाटा बाय बाय खतम. What खतम? चला, पाणी घे भरून. इकडं डाळ रेडी आहे, चपात्या झालेल्या आहेत, राईस आणि राईस, डाळ, चपाती. केस गेले सगळे?
थोडे राहिलेत, राहू दे.
राहू दे. कशाने केलं केस? केस कशाने केले?
जबाबदारी.
कशाची? बायकोची काय जबाबदारी? हा, केस झाले इतकं काय बायकोने कधी परेशान केलं?
जबाबदारी, टेन्शन.
Bye bye.
बऱ्याच गोष्टी असतात.
किटू, कशी खाऊ रे टॅबलेट?
जाऊ.
चावल्यावरच तर बेकार लागते ते.
मम्मा, चावून खा बघ. अजून पाणी घ्यायचं आणि मग चावून. तुला ना त्या टॅबलेटला ना चावून खावं लागेल.
थांब, चावून खावं लागेल,
हा, आणि थोडस पाणी घ्यायचं.
पण हे कडू लागतं ना चावल्यानंतर, खूप म्हणजे खूप कडू लागतं हे.
कॉक्रोच कसं टाकलं ह्यात?
काय आहे दाखव.
कॉक्रोच.
कैद में है बुलबुल, नाही, कैद में है कॉक्रोच. एक्सपेरिमेंट करतो.
हा.
हा?
रोज आला ना पण
की तू का परेशान करतो दीदीला?
उगाच करत होते.
उगीच करत होते. मज्जा वाटते ना? हां, दीदीला परेशान करायला मज्जा वाटते ना?
मी काहीच नाही करत आहे.
कडीचा लोंढा गेला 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 गेला. हां, आता होता आता.
इझी आहे बस, त्याच्यावरती लक्ष नाही दिलं ना.
आणि आता बघा केल्या, आता केल्यानंतर तरी बघा. आता हे काय आहे? मी तुला गुदगुल्या काय केलं? मी फक्त हात इथं ठेवून ना असं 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 केलं, फक्त फिंगर हे टच केलेत, नेल, आणि फक्त नेल टच करून असं केलं तर.
थांब, मी करते तुला.
हं, काय करते? हां, काय होतं असलंच.
जिम जिम. नाकात नाही लावावं लागेल. थांब, कानात करून बघू.
मी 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 करते.
हं? आता काय मला ओढत घेऊन जातो का तिकडे? हा,
दीदी,
आता केसांसाठी आता मला पकडलं आणि आता घे.
दीदी, नाही. अरे इथे, इथे. ए दीदी.
चला, आता हे काय ऐकतील वाटत नाही, पण मी व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye
bye bye.
Bye bye.